Good morning, मी संतोष पिंगळे आणि आज आपण पाहूया की विधानसभाचं हे वारं मोठ्या जोमानं संपूर्ण महाराष्ट्रात वाहत आहे आणि आज कधी काळी एकमेकाविरोधात लढत असलेले पक्ष आता संघटनेच्या माध्यमातून एकमेकाच्या माध्यमातून उडी घेत आहे. आणि गेल्या दोन तीन दोन ते तीन वर्षामध्ये झालेले पक्षातील बदल आणि झालेले राजकीय भूकंप हे त्याचं वेगळं गणित असलं तरी दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या माध्यमातून एक राजकारणामध्ये केलेला नवा प्रयोग हा खरोखरच आगळावेगळा ठरला आहे. आणि या झालेल्या प्रयोगामध्ये शरद पवार यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं महाविकास आघाडीचं जे धक्कातंत्र आहे ते खरोखर आगळं वेगळं होतं. आणि म्हणूनच सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महाविकास आघाडी आणि महायुती अशी वास्तविकता आहे. आजच्या या महाविकास आघाडीच्या वास्तविकतेला काय भूमिका असणार याचं अस्तित्व झालेल्या बुलढाणा लोकसभा विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वांनी अनुभवलं. भाजपा कधी काळी अल्पशा मतात असलेला पक्ष आज राष्ट्रीय स्तरावर असून गेल्या दहा वर्षापासून सत्ताकारणामध्ये तो सक्रिय आहे आणि त्यांच्या माध्यमातून इतर पक्षांवर असलेला प्रभाव दर्शवण्यासाठी त्यांनी सुद्धा वेगळ्या भूमिका घेतल्या असल्या तरी वेगवेगळ्या पक्षांना एकत्र करून महाविकास आघाडीच्या वतीने भाजपाला हटवण्याचा जो प्रयत्न शरद पवार यांनी केला तो सक्रिय झाला. बरं असो, हा चर्चेचा विषय असला तरी मुद्दा आजचा असा आहे की नुकत्याच झालेल्या लोकपालच्या या पोलनुसार विदर्भामध्ये महाविकास आघाडीला चांगले दिवस आहे अशी वास्तविकता त्या पोलमधून मांडण्यात आली असली तरी या पोलमध्ये मांडण्यात आलेल्या या भूमिकेनुसार महाविकास आघाडीची सक्रियता ही बुलढाणा जिल्ह्यातील असलेल्या मतदारसंघामध्ये अनुभवास आलेली नाही. एवढंच काय तर विदर्भात असलेल्या वाशिम, अकोला, यवतमाळ, नागपूर, वर्धा आदी ठिकाणी महाविकास आघाडीची सक्रियता पाहावयास मिळत नाही, तर महायुती ही सक्रिय असल्याने येथे वेगळं वातावरण तयार होत आहे आणि या वातावरणामध्ये महाविकास आघाडी कधी सक्रियता घेणार आहे. बुलढाणा जिल्ह्याच्या बाबतीत म्हणायचं जर झालं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये असलेले सध्याचे आमदार हे कधी काळी महाविकास आघाडीचा काही भाग असले तरी त्यांनी महाविकास आघाडी सोडून सत्ता असलेल्या महायुतीला पसंती दिली आणि त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यामध्ये मलकापूरचे काँग्रेसचे एक आमदार वगळले तर इतर बाकीचे आमदार हे महायुतीच्या परड्यात आहेत आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये महायुतीचं परडं जड आहे. परंतु महाविकास आघाडीची रणनीती ही जनतेची सहानुभूती असतानाही सक्रिय नसल्याचं जनसामान्यात बोललं जाऊ लागलं. नुकतेच या जिल्ह्याचे काँग्रेसचे गॉडफादर असलेले राष्ट्रीय पातळीवर काँग्रेसमध्ये सक्रिय असलेले मुकुलजी वासनिक यांचा वाढदिवस झाला आणि यांच्या वाढदिवसानिमित्त ही संधी इच्छुक असलेल्या उमेदवारांना मतदारसंघामध्ये जनसामा जनसामान्यांशी संवाद साधण्याची असली तरी या वाढदिवसानिमित्त त्यांनी कुठल्याही कार्यक्रमाला पुढाकार न घेता दिल्लीवारी महत्त्वाची ठरवली. आज आलेल्या संधीचं सोनं करण्याचं कसब हे महाविकास आघाडीच्या नेतृत्वाला असलं तरी अद्यापही महाविकास आघाडीच्या बाबतीत माध्यमातून या मतदारसंघासाठी उमेदवार कोण असावा हे गणित सध्या समोर आलं नसल्यामुळं फक्त सध्या आज रोजी महाविकास आघाडीमध्ये उमेदवारी कुणाला मिळणार याकडेच सगळ्याचं लक्ष लागलं आणि हे उमेदवारी कशी मिळणार, कशी मिळवावी यासाठी प्रत्येकजण सक्रिय आहे. परंतु याचा फायदा आज स्थितीला असा होतो आहे की महायुतीचे असलेले मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून जनतेला खुश करण्यासाठी विविध योजना आणि त्याची घोषणा करण्याचं काम हे मोठ्या स्तरावर सुरू असून महायुतीच्या आमदाराला निधी कमी पडू द्यायचा नाही आणि विकासाचा झंझावत कायम ठेवायचा. त्यामुळे गेल्या विधानसभेच्या चाहूल लागल्याबरोबर मतदारसंघामध्ये होत असलेल्या विकास कामांच्या भूमिपूजनाचा सोहळा हा मोठ्या पद्धतीने रंगला आहे आणि शासनाच्या असलेल्या योजनेच्या माध्यमातून जनसंवाद साधण्याचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून मोठ्या स्तरावर चांगल्या पद्धतीने होत असलं तरी ही भूमिका महायुतीच्या माध्यमातून जरी योग्य असली तरी महाविकास आघाडी कधी सक्रिय होणार? महाविकास आघाडीमध्ये असलेल्या इच्छुक उमेदवारांना हे नक्कीच आमदार व्हायचं आहे, परंतु आजच्या स्थितीला बुलढाणा जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांची स्थिती जर पाहिली, प्रत्येकाला आमदार व्हायचं आहे, परंतु या नेत्यांचं असलेलं पक्षातील गटातटाचं राजकारण हे एकमेकाची जिरवा ह्या पद्धतीने सक्रिय असल्याचं वातावरण गेल्या अनेक विधानसभा निवडणुकीमध्ये अनुभवास आलं आहे आणि त्यामुळे ही विधानसभा या गटातटाच्या राजकारणाला वेगळा नि मार्ग काढू शकते का याकडे जनतेचं लक्ष आहे. आणि त्यामुळे जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघ असो, खामगाव विधान मतदारसंघ असो अथवा इतर कोणतेही मतदारसंघामध्ये गटातटाचं राजकारण हे महाविकास आघाडीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे. पक्ष काँग्रेस असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, परंतु याला बगल देण्याचं काम या महाविकास आघाडीचे नेतृत्व करणारे शरद पवार यांच्या माध्यमातून ते आगळ्या वेगळ्या पद्धतीने होत आहे. आणि त्यांनी आत्तापर्यंत केलेल्या विविध पक्षां विविध मतदारसंघाच्या भूमिकेबाबत घेतलेले निर्णय आणि घेतलेली ती निर्णय क्षमता, त्याच्या मागं लागणारं पाठबळ, काम करण्याची कसब ही आगळी वेगळी राहिली आहे. आणि म्हणूनच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये दहा जागेवर निवडणुका लढूनही शरद पवारांनी आठ जागेवर प्राबल्य मिळवलं. परंतु काँग्रेस आणि शिवसेना इतर पक्षांच्या वतीने ही भूमिका महाविकास आघाडीच्या माध्यमातून घेणं सक्रियच आहे. प्रत्येकाला आमदार होणे असल्यामुळे स्थानिक पातळीवर आपला असलेला मतांचा पडघा पाहता तो जर आमदार झाला आणि त्याच्यामुळे आपलं राजकीय अस्तित्व संपुष्टात येईल म्हणून त्यालाही आमदार होणं द्यायचं हे गणित गटातटाच्या राजकारणातून मोठं रंगत आहे. तरी मला एवढं सांगायचं आहे की या विधानसभेसाठी बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचे असलेले वरिष्ठ नेते पक्ष जे आहेत त्यामध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट याच्या माध्यमातून अद्यापही वरिष्ठांकडून कोणतीच भूमिका नसल्याने स्थानिकांची फक्त स्पर्धा लागलेली आहे आणि या स्पर्धेचा अनुभव सर्वसामान्य जनता घेते आहे. इतर या निवडणुकीमध्ये गटातटाच्या राजकारणाला पूर्णविराम मिळाला तर या बुलढाणा जिल्ह्यातील सत्ता पालटेचं स्वप्न अथवा लोकपालनी दिलेल्या पोलनुसार असलेलं महत्त्व सिद्ध होऊ शकतं. परंतु आपण पाहूयात येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये हा कल नेमका कोणत्या बाजूने असेल. नक्कीच हे राजकीय नेते गटातटाचं राजकारण करणार आहे की विकासाची किंवा सत्ता परिवर्तन घडवून आणण्यासाठी आपली भूमिका बजावणार आहे. यासाठी हा व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न केला. माझा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.